हेरा यो मित्रांनो, शिवडा कोडा मोठा हा.
5 किलो.
5 ते 6 किलो हिल वडा मोठा मित्रांनो, शिवडा त्याने आणा.
चांगलं दिसत.
नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे आणि जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमा तुमचं स्वागत आहे. तर आज आना आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाने गावात. तर आम्ही एक काम लिदा हा, तर तार कंपाऊंड करला, सिमेंटना पोल लावीन तार कंपाऊंड करला आम्ही काम लिदा हा. तर ती काम करला आम्ही आना हा, त्याने मुख्यमंत्र्याने गावात, एकनाथ शिंदे साहेबांनी गावात दरे ये गाव आना हा. तर ह्यारा आम्ही यामा आम्ही रहूला हाव. पावसाळा दिवस आहात, पाऊस थोडं थोडं पडत, त्यामुळं आम्ही जी पॉली हाऊस हा, ही पॉली हाऊसमा आम्ही मुक्कामाला हाव. आणि ह्यारा या दोन तीन पॉली हाऊस आहात, यामा रोपा तयार करू हिंजत. आणि एक पॉली हाऊस रिकामा हा, ये एक पॉली हाऊसमा आम्ही राहणार आहोत. तर आता आम्ही काम चालू करू जाऊ. हेरा झाडा झुडपा तोडूला चालना मार्किंगसाठी. आणि हेरा करवंद खाऊ.
काय परत परत खाशील?
वा वा वा, लय भारी, लय भारी. हेरा मित्रांनो, करवंद खाना सीझन आलेला हा.
सारखं काढत रे.
आव्या किसा करवंद लागत?
अति सुंदर.
दिसूला सुंदर हा, पण चवीला किसा?
चवीला चांगला.
हा, ओके.
खायला कसा वाटत? पटपट. पटकन तुला ही वाटत. हा,
याला मित्रांनो, 5-5 फुटावर मोजणी चालणी. एक खांब 5 फुटाने अंतरावर लावला. असं मोजत जात. आणि ह्याला यो कृष्णा कोरेगावकर तो मार्किंग कर. <laughs> कोरेगावकर तो मार्किंग कर. हे दोन जण मार्किंग कर 5-5 फुटावर. आणि ह्यो टिकावकर मार्किंग करत नाही. हेरा मित्रांनो, असा एक खड्डा खणत. हेरा असा खड्डा खणलेला हा पोलसाठी. हेरा.
हेरा ऐसा हे कामगार खड्डा खणत. हेरा, हेरा, हेरा कसा खड्डा खणत कामगार. हेरा यो म्हातारा कसा खड्डा खणत. हेरा खड्डा खण. हेरा यो म्हाताऱ्याने वाडा खड्डा खणा. हेरा म्हातारा खुतडा काल खड्डा खण. हेरा म्हातारा कसा खुतडा काल खड्डा खणतो. हेरा अभी खड्डा खणीन भंगना हा.
मित्रांनो, गायडा चांगला भाषा बोल, त्यापाठी भाषा बोला. आता बोल ना का मामा अडक अडक ना. अब नहीं बोलेगा अब हम.
आणि हेरा इकडे कामगार काम कर हत. आणि खाल सुंदर असा निसर्ग हा, पाणी आटलेला हा नाही ना. हेरा सगळा तांबडा हिना आणि मस्त मस्त सगळा हिरवागार रान हिना. आणि हेरा वर डोंगरात हा आम्ही. आणि रस्ता हेरा यो, हेरा कोडे दूर खाल हा तो. हेरा यो बरेच दूर खाल रस्ता हा. आणि आम्ही वर ऐसा काम करू. आणि ते रस्तापासून पोल वर आणलात आम्हाला. आणि हेरा अजून वर इकडं मोठा डोंगर हा, टेंबे हा इकडं वर, मोठी धार हा. हेरा ऐसा. हेरा मित्रांनो, अशी आम्ही खोपी बांध्यात. हेरा. हेरा अशा खोपी बांध्यात. हेरा मित्रांनो, अशा खोपी बांध्यात फक्त जेवण करण्यासाठी. जेवण करण्यासाठी अशा खोपी बांधलेली आहेत. अशा. मित्रांनो, अशा आम्ही खोपी बांधे आहात. फक्त यामा जेवण करू, जेवण करी खावला. आणि निजूला आम्ही तिकडं जाऊ पॉली हाऊसमा. त्या पॉली हाऊस तिकडं निजूला जाऊ, कारण सगळा खाल वला हा, त्यामुळं काही निभाव निघणार नाही. सगळा वला असल्यामुळं नीज लागणार नाही, काय राहण्याची सोय नाही. त्यामुळं बट आम्ही जेवण करी खाऊ या खोप्यामा. या खोप्यामा जेवण करी खाऊ आणि तिकडं पॉली हाऊसमा निजूला जाऊ. तिकडं स्पेशल जागा, त्यामुळे तिकडं काय अडचण नाही. आणि तिकडं ते प्लास्टिकना कागद असल्यामुळं तो आगटीपेटी तर तो वितळील, नुकसान होईल. त्यामुळं आम्ही तिकडं निजूलच जाऊ फक्त आणि इकडं खोपीमा जेवण करी खाऊ. आणि आता पावसाळ्या दिवसात पण आता पाणी उघडलेला, ऊन पडलेला आहे. भरपूर गरम आहे, पण पाणी कधी येईल काय सांगता येणार नाही. हेराचा पॉली हाऊस हा मजार आणि आम्ही हेरा सगळा बिछाना बिछाना सगळा टाकाय दिना त्यात आणि सगळा रिकामा हा आणि सुका हा, बाहेर पाऊस हा सगळा यामा आम्ही रहूला. आणि हेरा आजूबाजूला खत ठेवलेला हा. हेरा मित्रांनो पोल वाहतूक करला. हेरा 6 फुटी पोल हा ते. रोहितनी पोल लिहिलेला हा.
ए कागुल तिकडे तिकडे बरा नाही परत.
हेरा रोहित पोल लिहिन घ्या वरलेला नाही. हेरा मित्रांनो, हे पण कामगारांनी पोल लिहितात. हेरा मित्रांनो, पोल लिहिन चालावर डोंगरात डोंगरात जागा जोरात भंगना. हेरा मित्रांनो, किसा पोल वाहतूक करत ते योगेश वाघमारे हा. हेरा मित्रांनो, याने पक्की जिरलेली हा.
मारला तरी बोलती बघितलेल्या तुम्हाला जाम बोलत आहे का?
हेरा हे म्हातारा भंगलेला हा.
त्यांनी चुंबल वाकडी नेल्या.
त्यानं जिरलेला हा म्हाताऱ्यानं.
त्याला चांगली चुंबल लावलेली.
हा, आता आता वर तो धाराला वर जाणार हा डोंगराला.
आपण ऐकत्या उभा चढण्या करतो ना.
हा बाबा. हेरा मित्रांनो, सकाळी सकाळी पाऊस पड हेरा. आणि हेरा मित्रांनो, इकडं जेवणा शिजत. हेरा कांजी शिजत चुलावर. हेरा भरपूर धुईलेला हा.
हेरा इकडं जेवण शिज, हेरा इकडं पण जेवण शिज. हेरा महिला मंडळ तिथं बिसनी हात. आणि बाहेर पाऊस पड मित्रांनो. आणि ते पावसात मग हेरा पोवा खा. हेरा आणि पाऊस भरपूर पड. हेरा मित्रांनो, भरपूर पाऊस पड हेरा. आणि खोपीमा आता मित्रांनो दिवस निघतील का नाही काय गॅरंटी नाही. हेरा भरपूर भरपूर पाऊस पड. आणि अजून सकाळपासून पाऊस चालू होईल. हेरा मित्रांनो, इसा पोल आण टाकात. तर हेरा हे पोल इसा ह्याला दगडा लावलेले हात. इसा बरेच दूर खाल हात. तर मित्रांनो, कॉन्क्रीट माल टाकलो सुरुवात करी.
घेऊन गा म्हणून पटापटा या.
फटाफटा. तर कॉन्क्रीट माल टाकलो, याला सुरुवात करी. कॉन्क्रीट माल टाकू आम्ही. असं कॉन्क्रीट माल टाका हा.
चला मग तो काय, तू काय करत, चल.
हेरा ह्याने भानगडी सारखे आहेत मित्रांनो. हेरा हे दोन जण मुकदम हात. आणि ह्याने अके दिवसातून मित्रांनो सारख्या मारामारी आहेत, सारख्या भानगडी आहेत मित्रांनो. हे कट्टर दुश्मन हात. हेरा मित्रांनो, एलियन येत. हेरा एक एक एलियन आणा हा सिमेंट कॉन्क्रीट माल लिहीन. हेरा आणि ते हेरा मागा एलियन येत जादू सगळा मित्रांनो जादू हात. आणि हेरा इसा कॉन्क्रीट माल लिहीन आणा हा. हेरा इसा कॉन्क्रीट माल पोलाने पडला वतत वतत घ्या मित्रांनो. हेरा इसा हे पोल हात, ते पोलाला सिमेंट कॉन्क्रीट वतत लिहा. आणि हेरा सगळा कामगार एलियन जादू सगळा हे कॉन्क्रीट माल लिहिन येत खालून रस्तावरतून लिहिन येत वर डोंगरात. हेरा यो काळा कोटवाला एलियन ना बॉस आयो, काळा कोटवाला एलियन ना बॉस हा मित्रांनो. हेरा कॉन्क्रीट माल सगळा आणा खालून रस्तावरतून. आणि हेरा सगळा कामगार, किसा कामगार हाना मुवा भसकायची घ्या मित्रांनो, सगळा भसकायची घ्या. माल आणता आणता रस्तावरतून. <laughs> हेरा एक किसा भंगनात गमिला आणि कॉन्क्रीट माल आणि भंगनात गडी. आणि हा.
येड्यागत. यो डोंगर काय कमी आहे चढूला?
हा, हेरा यो मित्रांनो, यो रमेश काटेकर हा आणि तो तुम्हाला माहिती दे की कोडा ह्याना धुवून निघना, कटून कटून धुवून निघना.
ते खालोडा ते वरपर्यंत.
हा, हेरा मित्रांनो, कटून कटून धुवून निघना एक गाड्यासा. हेरा किसा एलियन बनीन हात गडी ये पावसाने दिवसात. हेरा मित्रांनो, फाट्या लीन जा, अशा थोड्या थोड्या फाट्या लीन, त्या वाळवीन 2-2 दिवसांनी मित्रांनो पेटून. जा हाल हात फाट्याला सगळा मिळ व्यवस्थित, पण फाट्या मिळ, फाट्या पण भरपूर हात, पण अशा वल्या फाट्या पेटत नाही वेळेवर. बराच धू हे खोपीत. हेरा हे अशा वल्या फाट्या लीन जा. हेरा मित्रांनो, नाश्ता चालू हा सकाळ सकाळ. आणि हेरा मित्रांनो, सगळा हेरा एक खोपीत सगळा मित्रांनो धूच धूच जमलेला हा. हेरा मित्रांनो, बायकांना इतका हाल हात ना, धुवाने शाप मोरलो ही नाही हात. तेरा मित्रांनो, तिकडे रडू लागणे धुवा काल. भाकऱ्या भुसता भुसता रडू लागणे. आणि हेरा यो आमना ओमकार किसा भाकर खा. हेरा मित्रांनो, मस्त मस्त भाकर हा, चवळीनी भाजी हा. हेरा रोहित पण खा, डोळा पुसत पुसत धुवाने.
आलो बायानं ते.
जाळ्या हात आणि ते आम्ही लेवला नाव जाळ्या. आणि हेरा कामगार सगळा जाळी लेवला नाहात. जाळी लिन जा वर डोंगरात. हेरा वर डोंगरात लिन जा जाळी डोईवर ठेवीन. जाळी तरी 50-50 किलोनी जाळी हा एक. आणि ते वर डोंगरात लिन जा.
योग्य बघनास काय? वायसराना वायसराना, जा जा जा. हेरा मित्रांनो, हे मासाला गेलं आणि रात्री 9 वाजता आणत घर आणि त्याने एक मासा पण आणा.
वर करा.
उठणं शौर्य मला
काय वैशी कर तिकडं.
हेरा मित्रांनो, शिवडा आणा कोडा मोठा. हेरा मित्रांनो, शिवडा कोडा मोठा हा.
5 किलो.
5 ते 6 किलो हिल वडा मोठा मित्रांनो शिवडा त्याने आणा.
याने चांगलं दिसत.
हेरा मित्रांनो, कोडा मोठा शिवडा आणा. आणि हेरा या माणसा कोडा माणसा त्याला शिवडाला हेरुलासाठी माणसा कोडा जमणार. हेरा या कोडा मित्रांनो माणसा सगळा जमणार, चिले पिले सगळा. हेरा या हेरा सगळा अभि यार भिजवास की मला. दुसरा यामा दुसरा काय हा अभि? मरलीना बांडा एक हा. आणि मित्रांनो, शिवडा आहे तुम्हाला मोबाईल मा बारीक दिसावा पण यो 5 ते 6 किलो ना शिवडा मोठा. आणि आता रातने रातने मासा लिहिणं आणत मित्रांनो 9 वाजता. किसा हा येरा मित्रांनो, ही मच्छरदानी बांधलेली हा, मच्छर भरपूर चावं त्यामुळं हेरा. आणि येराही सगळा मित्रांनो पोल्या उसा तुम्ही दिवसाने पण तुम्ही हेरावा दिवसाने व्हिडिओ. आता हेरा रातने मित्रांनो ही सगळा पोले उसा. आणि हेरा ही सगळी हेरा मच्छरदानी बांधलेली आहे मित्रांनो, चिंध्याने शिवलेली, चिंध्याने शिवलेली मच्छरदानी हा. आणि हे जे मासाला गेलं ते आता आणलेलं हात. रोहित काशीला धरा मासा. मित्रांनो, गळावर मासा धरायो, छडीवर मासा धरायो, छडीवर, छडीवर मासा धरलेला यो. चमच्याला विन मासा पकडलेला मित्रांनो, चमच्याला मासा घावलेला यो. आणि ह्यालाही मच्छरदानी बांधलेली हा. यामा प्रत्येक माणसा मित्रांनो दोन दोन माणसा प्रत्येक यामा निजत मित्रांनो मच्छरदानी. हेरा यामा दोन माणसा निजत, या दोन माणसा निजत. हेरा मित्रांनो, इकडं पण हा हेरा.
रात्रीना नजारा हेरा मित्र. तेरा ते तिकडे एक तंबू हा, त्याने पलीकडे पण एक तंबू हा मित्रांनो. हे सगळा तंबूच तंबू हा, तंबूच तंबू हा. हे सगळ्या मच्छरदाणे बांधलेले आहेत, प्रायव्हसी पण मच्छरदाणे बांधलेले आहेत मित्रांनो. आणि हे मासाला गेलं ते आता ना 9 वाजण्यात रातने. जरा मित्रांनो लगेच कापूला हाती धरलेला उठ उठ.
टाकून पडायचं थोडं झालेलं.
मी नाही कधी हेरेल.
तू यावला तर पाऊस कसला. अरे आणि पहिल्या दिवशी एवढ्या हरलेला बांधू द्यायला तिकडसून.
जरा मित्रांनो
पहिल्यान पहिली बार हेरलेला रे.
कापूला हाती धरलेला हा.
मरेल पण दाखव ना. मरेल आणि टोक्या ना आम्ही. आम्हाला वाटलं पडला.
यो उबड्या मोही पडणार रस्त्यावर उठताना.
अंडा आहे ना अंडा.
जरा मित्रांनो अंडा हेरा मित्रांनो कोडा भेटणार.
ते थांब रे, कापले फोन करलो.
हेरा मित्रांनो,
बापून काय उभे
ते तू दुसरी पाडणार.
ते कापताना काय काम नाही करत.
हेरा मित्रांनो शिवडा
पिनीर पडू मोठा त्याला.
कापलेला हा डायरेक्ट.
गलाल नाही जाऊ.
गलाला मारा गलाला. काठीशी वाकायचो ना वाकायचो.
हेरा मित्रांनो वाटा चालणार आता रातनेच.
माटी बनायचं ना भाकरी.
बघत
वाटा चालणार.
ते कसं कापत तू?
थांब रे.
अश्विन कापेला हात.
याला पटकन धरता माझ्याकडे कापतो.
अंगठा आता खाल.
अंगठा सुद्धा काय सक्कोडा हुकली कापा.
हेरा मित्रांनो 6 वाटा कराहात आता.
रोहित तू खास ना मासा?
तरी एक वाटा मित्रांनो 1-1 किलो ना हा, म्हणजे 6 किलो हिना,
वाय तरी खासल ना दोन फोड.
टोक्या का 2 किलो ना.
रोहित मासाच खाणार मी.
6 किलो हिना. आणि मित्रांनो अजून तिकडे हेरा गाबोळ
मासा बी नाही खा जास्त, तो मटण नाही जास्त.
ते मारी तर देतच ना.
ह्यात, हेरा या गाबोळ ह्यात,
आम्हाला फक्त स्पिनरला पैसे दे. स्पिनरला 8000 रुपये आमचे.
गाबोळ ह्या ते मित्रांनो. अजून ती एक हेरा
फक्त आम्ही मागायला
ती बरोबर मागारीचा पिनर पिनर करत टाकील तर टाकलं.
टोके हा, एक अजून मर हा मित्रांनो.
एकदाची मारा स्पिनर.
तटून तर टाकलं.
ये सुद्धा कधी एवढा महिन्यात मासा यायला मागा लागत.
हेरा जाळी वडूला हाती घेतलेली हा, चालू केलेला हा काम जाळी वडण्याना. आणि हेरा 2 जण सोडवत पण त्याला काय जाळी सुटे नाही.
ए, जागा मारू बस. एवढी आम्ही हेर.
हा हेरा सोडवी सोडवी त्याने अखेर शेवटी जाळी सोडवलेली हा.
वडा ये वडा.
आणि जरा तिकडं जाळी फिटिंग करण्यानं काम चालू हा. तर हेरा मित्रांनो, इसा विषय आमना काम जी जाळी लावण्यानं काम होता, पोल लावण्यानं काम होता, हेरा इसा पूर्णपणे सोपलेला हा. हेरा इसा आम्ही करा हा. आणि आज आमना काम पूर्णपणे सोपलेला हा. तर मित्रांनो, आमना जे काम होता हे आम्ही काम लिजेल ते आम्ही पूर्णपणे सोपवलेला हा, संपूर्ण फायनल केलेला हा, सोपलेला हा काम. तर मित्रांनो, मा असं काही तुम्हाला खोटा व्हिडिओ करीन दाखवा नाही. हे सगळं काम आम्ही करू, मजुरीनं कामं जी करू ते तुम्हाला खरोखरच दाखवा हे सगळा. तुम्ही चॅनलवर नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि असंच हेरत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनल आणि कमेंट करत राहा. तर चला आपण थांबू अटच आणि भेटू मुरले व्हिडिओमा. तोपर्यंत सगळ्यांना टाटा, बाय बाय, नमस्कार.